जय वळवी को न्याय दो. खेतिया, मध्यप्रदेश येथे बिरसा फायटर्स व जयसचा आक्रोश मोर्चा. नंदुरबार प्रतिनिधी. जय वळवी को न्याय दो, हत्यारों को फांसी दो, अशा जोरदार घोषणा देत बिरसा फायटर्स व जयस कार्यकर्त्यांनी मध्यप्रदेशातील खेतिया येथे दणदणीत आक्रोश मोर्चा काढला. हा मोर्चा 20 सप्टेंबर 2025 रोजी काढण्यात आला असून मागणीचे निवेदन पोलीस निरीक्षक, पोलीस ठाणे खेतिया, जिल्हा बडवानी यांना देण्यात आले. या आक्रोश मोर्चात बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, गोविंद पावरा, आकाश पावरा, विकास मोरे, दीपक पावरा यांच्यासह जयसचे हजारो कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आंदोलनातील प्रमुख मागण्या. नंदुरबार येथे 16 सप्टेंबर 2025 रोजी जय वळवी या आदिवासी युवकावर चाकूने प्राणघातक हल्ला करणाऱ्या संशयित आरोपी सूर्यकांत सुधाकर मराठे याच्यासह संबंधित आरोपींवर तात्काळ अटक करावी. हल्ल्यावेळी घटनास्थळी उपस्थित असलेला पोलीस कर्मचारी चेतन चौधरी याच्यावरही खुनाचा गुन्हा दाखल करून त्याला अटक करावी. घटनेची स्वतंत्र चौकशी करावी व या कटकारस्थानात सहभागी सर्व आरोपींवर कठोर कारवाई करून त्यांना फाशीची शिक्षा द्यावी. माहितीप्रमाणे सप्टेंबर 16 रोजी रात्री नंदुरबारमधील सिंधी कॉलनी येथे आरोपींनी जय वळवी याच्यावर चाकूने वार करून भररस्त्यात हत्या करण्याचा प्रयत्न केला. यात गंभीर जखमी झालेला जय वळवी याचा सप्टेंबर 17 रोजी रात्री 8:30 वाजता मृत्यू झाला. या घटनेचा संपूर्ण व्हिडिओ CCTV कॅमेऱ्यात कैद झाला असून तो सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसत आहे की पोलीस कर्मचारी घटनास्थळी उपस्थित असूनही निष्क्रिय भूमिकेत होता. त्यामुळे पोलीस प्रशासनावरील संशय आणखी गडद झाला आहे. बिरसा फायटर्स मध्यप्रदेश संघटनेकडून या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला असून दोषींवर कठोर कारवाई करून फाशीची शिक्षा द्यावी, अन्यथा आदिवासी समाज रस्त्यावर उतरून मोठे आंदोलन उभारेल, असा इशारा संघटनेने दिला आहे. पाहत रहा Lokseva News 24 Tas.